मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कॉमन मॅन पोलीस शिल्प अनावरण सोहळ्यासाठी दाखल. नाशिक पोलीस उपायुक्तालय झोन एकच्या कार्यालय येथील शिल्प अनावरण सोहळ्यासाठी दाखल. मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत दगड फोडणाऱ्या व्यक्तींच्या हस्ते कॉमन मॅन शिल्पाचे अनावरण. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह मंत्री गिरीश महाजन देखील उपस्थित. पोलीस उपायुक्त कार्यालय लगतच्या पोलीस कॉमन मॅन शिल्पाचे अनावरण दोन सर्वसामान्य नागरिक आणि एका पोलीस कर्मचाऱ्यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, महसूल आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक उपस्थित होते.
नाशिक शहर पोलिसांचं जे डीसीपी झोन वन म्हणजे उपायुक्त परिमंडळ एक हे जे ऑफिस आहे, ते त्या ठिकाणी हा कॉमन मॅन व पोलीस अशा प्रकारचं शिल्प आपण मागे बघताय ते उभारण्यात आलेलं आहे आणि त्याचं अनावरण हे माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या हस्ते आज झालेलं आहे. आणि नाशिक शहर पोलीस आणि महाराष्ट्र पोलीसचं जे ब्रीदवाक्य आहे आणि शासक नाही सेवक अशा प्रकारची जी थीम आहे, तर त्याच्यासाठी कॉमन मॅन व पोलीस आणि अ, जनतेची सेवा याचं हे प्रतीक आहे.
वयोवृद्ध साईबाबा यांनी या शिल्पालगतचे दगड घडवलेले असून त्यांचे एका महिन्यापासून या भिंती साकारण्याचं काम सुरू होतं. या आकर्षक भिंती पाहून उपस्थितांनी साईबाबांचे कौतुक केले. एनसीएन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.